पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावांची नावे सुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहेत. आळंदी. पालखी आळंदीतून निघते. आळंदी म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातून होतो. त्याच्यानंतर पालखी आळंदीतून पुण्यात येते. पालखीबरोबर निघालो की जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. भवानीपेठ बुरुडाच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर, पुणे या ठिकाणी पालखीचा 2 दिवस मुक्काम असतो. यानंतर पालखी दिवे घाटातून जाते. यानंतर पालखी संवत्सर ग्राम उर्फ सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवे घाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या अष्टांग योगाच्या आचारदिव्यातून जावे लागते. यापुढे पालखी सासवड या ठिकाणी जाते. वड म्हणजे सप्तचक्र, मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा व शून्यचक्र या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती प्राणायामाने होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम व परमार्थाचा मार्ग सोपान होऊन सोपानदेवाच्या समाधीचे दर्शन होते. यापुढे पालखी जेजुरीला येते. ज जितेंद्र, जोरी म्हणजे जास्त त्रास न घेणे, म्हणजे जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. पुढे पालखी वेल्ह्यामध्ये येते. भर दुपारी पालखी वेल्ह्यात येते. येथे दुपारचा मुक्काम असतो. भर तारुण्यात माणसाने वाल्हे म्हणजे कोमल, प्रेमळ, कोमल जिव्हाळा संपन्न झाला पाहिजे असा याचा अर्थ होतो. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचे दर्शन होते. त्यानंतर पालखी लोणंद येथे येते. लो देणे, आनंद म्हणजे परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेला वारकरी भक्तिसाराने परमानंदी होतो व तो आनंद इतरांना देतो म्हणजे लोणंद. यापुढे पालखी तरडगावला येते. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल या सिद्धांताचे चिंतन करण्यासाठी पालखी तर अधिक रड म्हणजे बरोबर तरडगावला येते. यापुढे पालखी फलटण येथे येते. ब्रह्मसत्य जगमिथ्या म्हणजे ब्रह्म पूर्ण सत्य आहे, बाकी सगळं जग फुलपटासारखे मिथ्या म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर होतो.
पुढचं ठिकाण आहे बरड. संसारातील सुखदुःखादीपासून मुक्त होतो. त्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेचे तृणांकुर न फुटणारे म्हणजे बरड जमिनीसारखे होते. यापुढे पालखी नातेपुते या गावी येते. नातेपुते या गावी इतर नात्यांच्या मोहातून मुक्त होऊन फक्त श्री विठ्ठलाचा होतो. याच्या पुढे पालखी माळशिरस येथे येते. माळशिरस म्हणजे मूळ साखळी अधिक शिरस अधिक ज्ञान म्हणजे माळशिरस. पायी चालल्याने, शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने, वाचिक विठ्ठल ध्यासाने, मानसिक तपाबरोबर कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाने ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठलरूप करते म्हणजे माळशिरस. याच्यानंतर पालखी पुढे वेळापूर येथे येते. त्यानंतर त्यांचा मुक्काम वेळापुरात होतो. क्षणभरसुद्धा वेळ न घालविता विठ्ठल भजन केले पाहिजे हे ज्ञान होते. पुढे पालखी वाखरी येथे येते. वाखरीच्या मुक्कामी त्याची वाणी प्रासादिक व वाचासिद्ध होऊन जाते. त्याच्यानंतर पुढे पालखी पंढरपूर येथे जाऊन पांडुरंगमय होते. पांडुरंग पांडुरंग. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.